महाशपथविधी होणार आहे. नागपूरमध्ये शपथविधी होणार आहे आणि शपथविधीचा मुहूर्त देखील निघालेला आहे. नागपुरात मंत्र्यांचा शपथविधी होणार. रविवारी दुपारी 3 वाजता मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. विश्वसनीय सूत्रांकडून Jai Maharashtra ला ही माहिती मिळालेली आहे, कारण नागपुरातील राजभवनामध्ये शपथविधीच्या तयारीचा वेग आल्याचं पाहायला मिळतंय. तर नागपुरात राजभवन इथं खलबतं होताना दिसत आहे. नागपूरमध्ये मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूर येथे होणार. नागपुरात हिवाळी अधिवेशन आहे, त्याआधी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. कुणाची वर्णी लागणार ते पाहावं लागणार आहे, कारण यंदा अनेक नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार असंही बोललं जात आहे. त्यामुळे कोणते नवीन चेहरे असणार, कुणाला संधी मिळणार आणि कुणाचा पत्ता कट होणार हे आज दुपारपर्यंत चित्र स्पष्ट होणार आहे. जवळजवळ आता ही यादी निश्चित झाल्याचं समजतंय आणि दिल्लीतून देखील यादीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यामुळे कुणाची वर्णी मंत्रिमंडळात लागते ते पाहावं लागणार. नागपूरमध्ये हा शपथविधी सोहळा होतोय यंदा, कारण नागपुरातील शपथविधीचा जुना एक इतिहासही आहे, त्यावर एक नजर टाकूयात. 1991ला भुजबळांसह 6 जणांनी इथं शपथ घेतली होती. 1991ला डॉक्टर राजेंद्र गोडसे आणि वसुधाताई देशमुख, भारत बाहेकर यांनी इथं शपथ घेतली. शंकर नम, जयदत्त क्षीरसागर, शालिनी बोरसे यांनी शपथ घेतली. आणि अधिवेशन काळातच शिवसेनेतून बाहेर पडून Congress मध्ये त्यांनी प्रवेश केला होता. Congress मध्ये येताच भुजबळांना मंत्रिपदही मिळालं. दरम्यान महायुतीमध्ये कोणत्या पक्षाचे कोणते आमदार त्यांची मंत्रिपदी वर्णी लागू शकते, संभाव्य मंत्री कोण शिवसेनेचे, त्यावर एक नजर टाकूया. शिवसेनेचे संभाव्य मंत्री कोण असू शकतात ते आपण पाहतोय. भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, भावना गवळी, मंगेश कुडाळकर, प्रकाश आबिटकर आणि उदय सामंत, शंभूराज देसाई, दादा भुसे, गुलाबराव पाटील, तानाजी सावंत. त्यानंतर भाजपाच्या संभाव्य मंत्र्यांचा परिचय आणि ते कुणाची वर्णी लागू शकते त्या संदर्भातला ग्राफिक्स पाहूयात. भाजपाचे संभाव्य मंत्री त्यांचा परिचय आपण पाहतोय. मंगलप्रभात लोढा. लोढा हे तरुणपणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सक्रिय सदस्य, 1995 पासून सलग मलबार हिल विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतायत. मंगलप्रभात लोढा यांचीच माहिती आपण जाणून घेतोय. महाराष्ट्र विधानसभेमध्ये माहितीचा अधिकार कायदा लागू करण्यामध्ये महत्त्वाची त्यांची भूमिका होती. मागील मंत्रिमंडळामध्ये कौशल्य आणि उद्योजकता कॅबिनेट मंत्रीपद होतं आणि मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्यानंतर आशिष शेलार, मुंबई भाजपाचे अध्यक्ष, शालेय शिक्षण काळामध्ये संघात स्वयंसेवक म्हणून काम पाहिलं. महाविद्यालयामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत सक्रिय होते आणि वांद्रे पश्चिम मतदारसंघातून 2014 आणि 2019 आणि 2024 मध्ये आमदार.
त्यानंतर भाजपा मुंबई प्रदेश अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे आणि BCCIचे कोषाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. Devendra Fadnavis मुख्यमंत्री असताना माजी शालेय शिक्षण मंत्री. त्यानंतर अतुल भातखळकर ठाणे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून काम केलेलं आहे. 1995 मध्ये भाजपाचे प्रदेश सरचिटणीस आणि प्रसिद्धी प्रमुख पदाची जबाबदारी स्वीकारली. 2014, 19 आणि 24 मध्ये कांदिवली पूर्वमधून ते सलग तिसऱ्यांदा आमदार झाले आहेत. अतुल भातखळकर यांची आणखी माहिती पाहतोय आपण. 2019 साली मुंबई महापालिका निवडणुकीसाठी प्रभारी होते. भाजपाचे मुखपत्र असलेल्या मनोगतचे संपादक पदाचीही जबाबदारी त्यांनी सांभाळली आहे. त्यानंतर रवींद्र चव्हाण 2005 साली प्रभाग क्रमांक 96 कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून सुरुवात झाली. 2007 साली कल्याण डोंबिवली महानगरपालिका स्थायी समिती अध्यक्ष झाले. 2009, 14, 19 आणि 24 मध्ये सलग डोंबिवली विधानसभेचे आमदार राहिलेले आहेत. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये 2016 पासून कॅबिनेट मंत्रिपदावर आहेत. Eknath Shinde यांच्या मंत्रिमंडळात अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री. त्यानंतर नितेश राणे, माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे पुत्र, स्वाभिमान संघटनेची स्थापना करून राजकीय कारकीर्द सुरू केली आणि 2014, 19, 24 कणकवली विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा आमदार झाले आहेत. त्यानंतर शिवेंद्रसिंहराजे भोसले. शिवेंद्रसिंहराजे भोसले मराठी राजकारणी. भोसले हे सातारा येथील छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज. 2004, 9, 14, 19 आणि 2024 साली सातारा विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. त्यानंतर गोपीचंद पडळकर. पडळकर हे महाराष्ट्रातील धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करतात. धनगरांचा प्रमुख चेहरा म्हणून त्यांना ओळखलं जातं. भाजपाचे महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य. 2024 साली जत विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. त्यानंतर माधुरी मिसाळ संघाच्या मुशीमध्ये इथं घडलेलं महिला व्यक्तिमत्व आहे. पर्वती विधानसभा मतदारसंघातून सलग चौथ्यांदा आमदार झाले आहेत. पुण्यातील पर्वती या भागातून 10 वर्षे नगरसेविका म्हणून त्यांनी काम केलं. माधुरी मिसाळ यांचाच परिचय आणखी पाहतोय आपण. भाजपाच्या विधानसभा प्रतोदपदाची जबाबदारी मिळाली. 2019 मध्ये भाजपाच्या पुणे शहराध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. त्यानंतर सतीश धोंडीबा मिसाळ प्रतिष्ठानच्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. राधाकृष्ण विखे पाटील माजी केंद्रीय अर्थमंत्री बाळासाहेब विखे पाटील यांचे पुत्र. 1995 पासून महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य. 95 साली मनोहर जोशी यांच्या मंत्रिमंडळापासून नियमित कॅबिनेट मंत्रीपद त्यांनी भूषवलंय. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे भाजपा महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे सध्या त्यांच्याकडे. 2004, 9, 14, 19 आणि 2024 मध्ये कामठी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलंय. 1997 आणि 2002 मध्ये बावनकुळे यांची जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवड झाली. त्यानंतर संजय कुटे जळगाव जामोद मतदारसंघातून 2004 पासून विधानसभेचे प्रतिनिधित्व करतायत. भाजपमधील महाराष्ट्रातील OBC नेते म्हणून त्यांची ओळख आहे. फडणवीस सरकारमध्ये मंत्रिमंडळ विस्तारामध्ये कामगार कल्याण मंत्री.
सुधीर मुनगंटीवार 17व्या वर्षी महाविद्यालयामध्ये विद्यार्थी संघटनेच्या सचिवपदी त्यांची नियुक्ती झाली आणि त्यांनी राजकारणात आपलं पदार्पण केलं. 1989 आणि 91 मध्ये त्यांनी चंद्रपूरमधून लोकसभेत दोन्ही वेळा अपयश त्यांना आलं. त्यानंतर भाजपा शिवसेना युतीच्या महाराष्ट्र सरकारमध्ये पर्यटन आणि ग्राहक संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर 2001 मध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. शिंदे सरकारमध्ये वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय खात्याचीही कॅबिनेट मंत्रीपद त्यांच्याकडे होते. त्यानंतर गिरीश महाजन भाजपाचे संकटमोचक म्हणून त्यांची ओळख आहे. सलग 7 वेळा जामनेर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. महाजन 1978 पासून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सक्रिय सदस्य आहेत. 1992 मध्ये जामनेरच्या ग्रामपंचायत निवडणुकीत विजयी झाले. त्यानंतर फडणवीस सरकारमध्ये 2014ला जलसंपदा खात्याची त्यांनी धुरा सांभाळली. त्यानंतर शिंदे सरकारमध्ये सुद्धा कॅबिनेट मंत्री होते. त्यानंतर जयकुमार रावल धोंडाईचा संस्थांच्या राजघराण्याचे ते वंशज आहे आणि सिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे 2004 पासून सलग प्रतिनिधित्व करतायत. फडणवीस सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री. पंकजा मुंडे भाजपाचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या ज्येष्ठ कन्या. 2009 मध्ये परळी विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा विधानसभेत गेल्या. फडणवीस सरकार 2014 मध्ये कॅबिनेट मंत्रीपदही मिळालं. त्यानंतर विधान परिषदेमध्ये भाजपाचे आमदार आहेत सध्या. 2019 ते 2024 पर्यंत राष्ट्रीय पातळीवरच्या संघटनात्मक जबाबदाऱ्या त्यांनी स्वीकारल्या. त्यानंतर अतुल सावे माजी खासदार मोरेश्वर सावे यांचे सुपुत्र 2014, 19, 24 मध्ये औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. फडणवीस सरकारच्या 2014 मध्ये राज्यमंत्रीपद होतं त्यांच्याकडे. शिंदे सरकारमध्ये गृहनिर्माण मंत्री होते. संभाजीनगरच्या सामाजिक विकास कार्यात अतुल सावे यांचं मोठं योगदान आहे. दरम्यान आता भाजपाचे संभाव्य मंत्री आणि त्यांचा परिचय आपण पाहिला. त्यानंतर आता राष्ट्रवादीचे संभाव्य मंत्री कोण असू शकतात त्यावर एक नजर टाकूयात. आपण राष्ट्रवादीचे संभाव्य मंत्री आणि त्यांचा परिचय पाहतो. अदिती तटकरे 2017-19 रायगड जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद सांभाळलं. 2019 साली श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं. ठाकरे सरकारमध्ये राज्यमंत्री पदाची जबाबदारी होती. तर शिंदे सरकारमध्ये महिला आणि बाल विकास कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी होती. एकमेव महिला मंत्री होत्या. त्यानंतर 2012 साली राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या कोकण विभाग संघटना पदाची जबाबदारी मिळाली. त्यानंतर छगन भुजबळ 1960च्या दशकात शिवसेनेतून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. फार यांचं मोठी राजकीय कारकीर्द आहे. मुंबईचे महापौर ते राज्याचे उपमुख्यमंत्री अशा विविध पदांची जबाबदारी छगन भुजबळांनी भूषवलेली आहे. त्यानंतर 1991 मध्ये त्यांनी शिवसेना सोडली आणि Congress मध्ये प्रवेश केला. Congress सोडली Sharad Pawar यांच्यासोबत आता Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये, कारण त्यांनी अनेक वेळा पक्ष बदललेले आहेत. 1996 ते 1999 मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. त्यानंतर हसन मुश्रीफ 6 वेळा कागल विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतायत. Uddhav Thackeray आणि Eknath Shinde या सरकारमध्ये देखील मंत्रीपद होतं त्यांच्याकडे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील मोठा मुस्लिम चेहरा.
त्यानंतर धनंजय मुंडे भाजपाचे विद्यार्थी आघाडी प्रमुख आणि युवा मोर्चाची उपाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली होती सुरुवातीला. त्यानंतर 1995 पासून ते राजकारणात सक्रिय झाले. 2010, 13 आणि 2013 ते 16 महाराष्ट्र विधान परिषद सदस्य म्हणून काम केलं. 2016 साली विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेतेपदही त्यांनी भूषवलेलं आहे. त्यानंतर Uddhav Thackeray आणि Eknath Shinde यांच्या सरकारमध्ये मंत्रिपद त्यांच्याकडे होतं. आता गेल्या सरकारमध्ये ते कृषी मंत्री होते. त्यानंतर धर्मराव बाबा आत्राम गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी विधानसभा क्षेत्राचे आमदार, ग्रामपंचायत सदस्य ते राज्याचे कॅबिनेट मंत्री असा राजकीय प्रवास आहे. 90, 99, 2004, 19 आणि 2024 या टर्ममध्ये ते आमदार राहिलेले आहेत. 5 टर्मचे आमदार आहेत. त्यानंतर अनिल पाटील अमळनेर मतदारसंघातून विधानसभेवर प्रतिनिधित्व, शिंदे सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रीपद होतं. पाटील यांनी भाजपामधून राजकारणाला सुरुवात केली होती. अमळनेर तालुक्यातील मारवड डांगरी या गटातून भाजपाचे जिल्हा परिषद सदस्य म्हणूनही काम पाहिलं. दत्ता भरणे 1991 ते 99 Congress पक्षाचे सदस्य आणि 99 पासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यानंतर 2014, 19 आणि 24 मध्ये आमदार म्हणून निवडून आले. Uddhav Thackeray सरकारमध्ये राज्यमंत्री पद होतं.